90च्या दशकानंतर जन्मलेल्यांना रमेश किनी हत्या प्रकरण फारसं माहीतही नसेल. हे एक असं हत्या प्रकरण होतं ज्यात व्यवसाय, राजकारण, आर्थिक हितसंबंधांचे धागेदोरे तर होतेच, मात्र घटनाक्रम सुद्धा फिल्मी स्टाईल होता. तारीख होती 23 जुलै 1996. पुण्यातील सुप्रसिद्ध अलका टॉकीजमध्ये पोलिसांना एक मृतदेह सापडला. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे 24 जुलैला सामना वृत्तपत्रात पहिल्या पानावर एक बातमी प्रसिद्ध झाली, दादरमधील एका छोट्या व्यापाराचा पुण्यात खून. 23 जुलैची घटना आणि 24 जुलैची बातमी तशी साधारण होती, मात्र 24 जुलैला मुंबईत एक पत्रकार परिषद झाली आणि राज्याच्या राजकारणात भूकंप झाला. पुण्यात सापडलेला मृतदेह होता मुंबईतील माटुंग्याचे रहिवासी असलेल्या रमेश किनी यांचा आणि याबाबत पत्रकार परिषद घेणारे नेते होते तत्कालीन विरोधी पक्षनेते यांचे. या पत्रकार परिषदेला विरोधी पक्षनेत्यांसोबत पुण्यात मृतदेह सापडलेल्या रमेश किनींच्या पत्नी शीला किनी देखील होत्या. पत्रकार परिषदेत शीला किनी यांनी Raj Thackeray नाव घेतलं आणि महाराष्ट्राचं राजकीय वर्तुळ अक्षरशः हादरून गेलं. माझ्या पतीचं अपहरण करून हत्या करण्यात आल्याचा आरोप करत शीला किनींनी संशयाची सुई ठाकरे कुटुंबातील व्यक्तीकडे वळवली. हे रमेश किनी हत्या प्रकरण पुढे महाराष्ट्रातील सर्वाधिक गाजलेल्या हत्या प्रकरणांपैकी एक ठरलं. आज आपण रमेश किनींच्या हत्येची पार्श्वभूमी, चित्रपटाला लाजवेल असा या हत्येचा थरारक घटनाक्रम आणि त्याचे राजकीय परिणाम सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. शीला किनी यांनी भर पत्रकार परिषदेत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे पुतणे Raj Thackeray यांच्यावर केलेल्या आरोपांमुळे राज्यात एकच खळबळ उडाली. महाराष्ट्रात मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडेंच्या नेतृत्वात शिवसेना भाजप युतीचं पहिल्यांदाच सरकार येऊन वर्ष लोटलं होतं. तेवढ्यातच रमेश किनी हत्या प्रकरण घडलं आणि सेना भाजप युती सरकारसमोर पहिलं सर्वात मोठं संकट उभं राहिलं. कारण या हत्या प्रकरणाशी बाळासाहेब ठाकरेंचे पुतणे आणि आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष असलेल्या Raj Thackeray नाव जोडलं गेलं होतं. पण हत्या झालेले रमेश किनी नेमके कोण होते? तर मुंबईमधील माटुंग्यातील सर भालचंद्र रोडवर 3 मजल्याची लक्ष्मी निवास नावाची इमारत होती. या लक्ष्मी निवास इमारतीचे मालक लक्ष्मीकांत शहा आणि त्याचे पुत्र सुमन शहा होते. ही इमारत पागडी घरांच्या प्रकारातील होती. यात मालक वेगळा असतो, मात्र त्या घरात जागेत भाडेकरू म्हणून राहणाऱ्याचाही घरावर अधिकार असतो. या लक्ष्मी निवास इमारतीच्या तळमजल्यावर 40 वर्षीय रमेश किनी हे पत्नी शीला किनी आणि मुलगा निखिल किनी यांच्यासोबत राहत होते. रमेश किनी हे घर चालवण्यासाठी छोटी मोठी व्यावसायिक कामं करायचे. ते कधी फॅब्रिकेशन वर्कशॉपमध्ये काम करत तर कधी फ्रीलान्स फोटोग्राफीही करत. लक्ष्मीकांत शहा यांना लक्ष्मी निवास या इमारतीचं पुनर्बांधकाम करायचं होतं. इमारत पागडी प्रकारातील असल्यानं पुनर्बांधकामासाठी त्यांना इमारतीतल्या भाडेकरूंच्या परवानग्या हव्या होत्या. रमेश किनी वगळता इतरांनी तशा परवानग्या दिल्या होत्या, पण लक्ष्मी निवासच्या पुनर्बांधणीसाठी रमेश किनींचा मात्र त्याला विरोध होता. तर दिवस होता 23 जुलै 1996.
पुण्यातील लकडी पुला शेजारी विद्यार्थी सेनेच्या ऑफिस समोर अलका टॉकीज आहे. 23 जुलै 1996 रोजी अलका टॉकीजमध्ये जॉन ट्रॅव्होल्टाच्या ब्रोकन ॲरो या इंग्रजी सिनेमाचा नाईट शो सुरू असताना एक मृतदेह सापडला. पोलीस आले, चौकशी झाली. मृतदेह होता मुंबईच्या माटुंग्यामधील रमेश किनींचा. पुणे पोलिसांनी मृतदेह ससून रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला आणि तपास सुरू केला. पुण्यातील ससून रुग्णालयात झालेल्या शवविच्छेदनात एस्चेमिक हार्ट डिसीजनं रमेश किणींचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. पण म्हणजे कहाणी इथेच संपत नाही, तर सुरू होते. रमेश किनींच्या मृतदेहासोबत पोलिसांना एक चिठ्ठी सापडली होती. त्या चिठ्ठीत लिहिलं होतं की माझ्या मृत्यूची कारणं त्या दोन पत्रात आहेत, जी पत्र मी वकिलांकडे दिली आहेत. रमेश किनींनी त्या चिठ्ठीत ज्या वकिलाकडे पत्र दिल्याचा उल्लेख केला ते वकील म्हणजे ॲडव्होकेट प्रकाश लाड. प्रकाश लाड हे सांगलीचे स्वातंत्र्य सैनिक बापूसाहेब लाड यांचे पुत्र होते. 23 जुलै रोजी सकाळी सामना वृत्तपत्राच्या कार्यालयात जाण्यापूर्वी रमेश किनी ॲडव्होकेट प्रकाश लाड यांना भेटले होते. तिथंच त्यांनी हे पत्र त्यांच्याकडे सुपूर्द केल्याचं सांगितलं गेलं. ॲडव्होकेट लाड यांच्याकडे सोपवलेल्या एका पत्रात रमेश किनींनी नमूद केलं होतं की लक्ष्मीकांत शहा आणि सुमन शहा हे मला मानसिक त्रास देत आहेत. ज्येष्ठ विचारवंत पुष्पा भावे यांनी या प्रकरणाचा न्यायालयात पाठपुरावा केला होता. त्यांच्या माहितीनुसार रमेश तसे साधेच होते, पण त्यांनी एक खबरदारी घेतली होती. सामना कार्यालयात Raj Thackerayंना भेटायला जाण्यापूर्वी वकिलाकडे जाऊन प्रतिज्ञापत्र तयार केलं की मी Raj Thackerayंना भेटायला जात आहे. या प्रतिज्ञापत्राची पुढे प्रकरण कोर्टात उभं राहण्यास मोठी मदत झाल्याचं बोललं जातं. सुरुवातीला एखाद्या सामान्य हत्येच्या घटनेप्रमाणेच रमेश किनींच्या मृत्यूकडे पाहिलं जात होतं. मात्र 24 जुलै 1996 रोजी म्हणजेच मृतदेह सापडल्याच्या दुसऱ्या दिवशी मुंबईत एक पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेनं महाराष्ट्रासह देशाच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. ही पत्रकार परिषद घेतली होती महाराष्ट्र विधानसभेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते छगन भुजबळ यांनी. रमेश किनींच्या हत्येमागील राजकीय सूत्रधारांबाबत राज्यभर अफवा आणि विविध चर्चांचे पेव फुटले होते. त्यामुळे शीला किनींच्या जीवाला धोका मानला जात होता. ज्येष्ठ पत्रकार नीता कोल्हटकर सांगतात की छगन भुजबळांनी शीला किनींना त्यांच्या घरातून रेस्क्यू केलं आणि विरोधी पक्षनेत्यांच्या बंगल्यावर नेऊन तिथं पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत शीला किनींनी केलेल्या आरोपांनी खळबळ उडाली. हेच आरोप पुढे शीला किनींनी पोलीस जबाबातही नमूद केले. या पत्रकार परिषदेत शीला किनींनी सांगितलं की Raj Thackerayंच्या माणसांकडून सामनाच्या कार्यालयात माझे पती रमेश किनींना अनेकदा बोलावलं जायचं आणि माटुंग्यातील फ्लॅट रिकामा करण्यास सांगितलं जायचं. लक्ष्मीकांत शहा आणि सुमन शहा यांच्याकडून Raj Thackerayंच्या नावानं धमक्या दिल्या जायच्या, त्यांना मानसिक त्रास दिला जायचा असे गंभीर आरोप शीला किनींनी भर पत्रकार परिषदेत केले. पुढे त्यांनी ही माहिती पोलीस जबाबात आणि नंतर न्यायालयातही सांगितली. हा तपशील 20 सप्टेंबर 1996 रोजीच्या शीला रमेश किनी आणि इतर विरुद्ध भारत सरकार आणि इतरच्या सुनावणीत मुंबई हायकोर्टानं दिलेल्या निकालात नमूद केला आहे. छगन भुजबळांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेनंतर राजकीय धुळा उडण्यास सुरुवात झाली.
काँग्रेसनं आरोप केला की शिवसेना आणि Raj Thackerayंचा सहभाग असून या प्रकरणाची सीबीआय चौकशी व्हावी. त्यानंतर विरोधकांकडून टीका करण्यात आली की राज्याच्या अखत्यारीत असणारी सीआयडी या प्रकरणाचा दबावाविना तपास करूच शकत नाही, म्हणून हे प्रकरण त्यावेळी सीबीआयकडे सोपवण्यात आलं. पुढे मुंबई हायकोर्टानं 21 सप्टेंबर 1996 रोजी हा तपास सीबीआयकडे सोपवला. राजकीय पातळीवर शिवसेना भाजप युतीवर टीका होत असताना या प्रकरणात न्यायालयीन लढाईसाठी शीला किनींना साथ देण्यासाठी मात्र कोणी पुढे येत नव्हतं. अशावेळी एक व्यक्ती पुढे आली आणि प्रकरण सीबीआयकडे सोपवलं जाईपर्यंत न्यायालयात शीला किनींच्या खांद्याला खांदा लावून ती व्यक्ती लढली. ती व्यक्ती म्हणजे ज्येष्ठ विचारवंत पुष्पा भावे. लढे आणि तिडे चिकित्सक गप्पा पुष्पाबाईंशी या पुष्पा भावे यांच्या जीवन प्रवास सांगणाऱ्या पुस्तकात रमेश किनी हत्येवर स्वतंत्र प्रकरण आहे. त्यात शीला किनींच्या संपर्कात पुष्पा भावे कशा आल्या आणि पुढे न्यायालयीन लढाई कशी लढली याबाबत सविस्तर सांगितलं आहे. पुष्पा भावे सांगतात, रमेश किनींच्या मृत्यूची बातमी वृत्तपत्रांतून वाचनात आल्यानंतर समाजवादी नेत्या मृणाल गोरेंनी फोन केला आणि म्हणाल्या की शीला किनींना ओळखतेस का असा प्रश्न विचारला. शीला जाऊन भेटावं म्हणते, तू येशील का सोबत? शीला किनी यांना या सर्व प्रकरणामुळे मानसिक त्रास झाल्यानं त्या आजारी पडल्या होत्या. त्याच दरम्यान मृणाल गोरे आणि पुष्पा भावे तिथं गेल्या. पुष्पा भावे या लक्ष्मी निवास इमारतीच्या शेजारील इमारतीतच राहायच्या. किनींच्या घरी पोहोचल्यानंतर शीला किनी अंथरुणातून ताडकन उठल्या आणि म्हणाल्या, ताई म्हणजेच पुष्पा भावे, मी 3 दिवस तुमचीच वाट पाहत होते. पुष्पा भावेंना वाटलं की मृणालताईंबद्दल शीला किनी बोलत असाव्यात, कारण त्या त्यांच्या मागेच उभ्या होत्या. मात्र शीला किनी पुष्पा भावेंनाच उद्देशून बोलत होत्या. पुष्पाबाई मदत करतील अशी शीला किनींना आशा होती. पुढे हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. पुष्पा भावे म्हणतात की हे प्रकरण सुप्रीम कोर्टात ट्रान्सफर झाल्यानं न्याय मिळण्याची आशा निर्माण झाली होती. मात्र पुढे जेव्हा प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवण्याचा निर्णय झाला त्यावेळी आशा मावळली, कारण सीबीआयकडे प्रकरण गेल्यानंतर फिर्यादी व्यक्तीला अपिलात जाता येत नाही. अपील करायचं असल्यास फक्त राज्य सरकारला करता येतं आणि राज्यात शिवसेना भाजपचं सरकार होतं जे हे करणार नव्हतं. पुढे सीबीआयनं तपासांती 29 ऑगस्ट 1997 रोजी आरोपपत्र दाखल केलं. या आरोपपत्रात तिघांना आरोपी करण्यात आलं, ते म्हणजे लक्ष्मीकांत शहा, सुमन शहा आणि आशुतोष राणे. इंडियन पिनल कोडच्या आत्महत्येस प्रवृत्त करणं कलम 306 आणि खंडणी कलम 385 अशी कलम त्यांच्यावर लावण्यात आली. सीबीआयनं दाखल केलेल्या आरोपपत्रात Raj Thackerayंचं नाव नव्हतं. त्यानंतर ज्येष्ठ पत्रकार प्रितीश नंदी यांनी रेडिफसाठी Raj Thackerayंची मुलाखत घेतली होती. यात प्रितीश नंदी यांनी रमेश किनी प्रकरणावर प्रश्न विचारला होता की अनेक महिन्यांच्या तपासानंतर सीबीआयने आरोपमुक्त केल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय? तेव्हा Raj Thackeray म्हणाले होते की मला माहीत होतं हे असंच होणार आहे, मला काही आश्चर्य वाटलं नाहीये. हे सर्व सुरू झालं तेव्हापासून केवळ सीबीआय नव्हे तर अगदी सीआयडी पासून मला माहीत होतं की हे सर्व आरोप चुकीचे आहेत.
मी रमेश किनी या व्यक्तीला ओळखत सुद्धा नाही. मी आयुष्यात ज्याला कधी भेटलो नाही, मग त्याच्या मृत्यूसाठी मी कसा सहभागी असेल? तरी मी निर्दोष सिद्ध करण्यास तयार होतो. त्यामुळेच मी म्हटलं होतं की तुम्हाला जिथं जायचंय तिथं जा, CIDत जा किंवा CBI मध्ये जा, कुठेही जा, मला कसलीही भीती नाहीये. किंबहुना तुम्हाला आठवत असेल, मी स्वतः तपास यंत्रणांकडे जाऊन सर्व आरोपांना उत्तरं दिली होती. इतरांसारखं मी तपास यंत्रणांना घरी बोलावलं नव्हतं. पुढे प्रितीश नंदींनी Raj Thackerayंना विचारलं होतं, तुम्हाला काय वाटतं, यात राजकीय कारस्थान आहे का? तेव्हा Raj Thackeray म्हणाले होते की अर्थात हो. हे सर्व प्रकरण सुरू झालं तेव्हा वृत्तपत्रांनी आणि विरोधकांनी किती गोंधळ घातला, मोठमोठे मते देत वृत्तांकन का केलं गेलं? आता तपासाचे निष्कर्ष जाहीर झाल्यानं ते कसे सादर करतायत पहा. विरोधकांना मी उत्तरं देईन, पण वृत्तपत्रांकडून या वर्तनाची अपेक्षा नव्हती. आरोप झाले तेव्हा मोठ्या मथळ्यांसह वृत्तपत्रांनी छापलं. आता निर्दोष सुटल्यानंतर छोटीशी बातमी छापली जाते, तेही आता कुठेतरी एखाद्या सिनेमाच्या जाहिरातीप्रमाणे. हे बरोबर नाहीये. पण मंडळी, त्यानंतर पुढे या रमेश किनी प्रकरणाचं काय झालं तर 9 ऑगस्ट 2002 रोजी सेशन्स कोर्टानं या प्रकरणातून लक्ष्मीकांत शहा, त्यांचा मुलगा सुमन शहा आणि आशुतोष राणे यांनाही आरोपमुक्त केलं. तर 16 मार्च 2011 रोजी शीला किणींचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाला. नंतर त्यांचा मुलगा निखिल भारत सोडून अमेरिकेत स्थायिक झाला आणि ज्या लक्ष्मी निवास इमारतीवरून हे सर्व घडल्याचं शीला किणींचं म्हणणं होतं, ती जागा पुढे मातोश्री रिअल्टर्सनं विकसित केल्याचं बोललं जातं. असो, एकेकाळी रमेश किनी हत्या प्रकरणानं महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा धुमाकूळ घातला होता हे मात्र नक्की. आता जसे सरपंच संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणातून वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंवर आरोप होत आहेत, अगदी तसेच काहीसे आरोप त्यावेळी Raj Thackerayंच्यावरती झाले होते. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, रमेश किनी हत्या प्रकरणाचे आणखी कोणते कंगोरे आहेत? पोरासोरांना माहीत नसेल, पण 80च्या दशकातील पिढी तर ही गोष्ट नक्कीच सांगू शकेल. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.